New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
संजय गांधी निराधार योजनेचा लाभ मिळताना येणाऱ्या विविध अडचणी आणि रेशन धान्य मिळावे या मागणीसाठी हातकणंगले तालुक्यातील संजय गांधी निराधार योजना लाभार्थ्यांनी प्रांत कार्यालयावर मोर्चा काढला. दरम्यान आठ दिवस अगोदर निवेदन देऊनही प्रांत कार्यालयात तहसीलदार निवेदन स्वीकारण्यासाठी उपस्थित नसल्याने संतप्त आंदोलकांनी प्रांत कार्यालयाच्या प्रवेशद्वारात ठिय्या मारला. अर्ध्या तासाहून अधिक काळ चाललेल्या आंदोलनानंतर अप्पर तहसीलदार सुनील शेरखाने यांनी निवेदन स्वीकारले. संजय गांधी निराधार योजनेचे काम हातकणंगले तहसील कार्यालयातून चालते, परंतु या कार्यालयामार्फत अनुदान वितरण कामातील भोंगळ कारभारामुळे अनुदान मंजूर होऊनही लाभार्थ्यांना वंचित राहावे लागत असल्याचे आंदोलकांनी सांगितले. तर निवेदनात इंदिरा गांधी वृद्धापकाळ आणि विधवा या दोन्ही योजनेच्या लाभार्थ्यांना केंद्र शासनाकडून वितरित होणाऱ्या फेब्रुवारी दोन हजार तेवीस पासूनच्या अनुदानाच्या फरकाची रक्कम तातडीने मिळावी, तसेच दरमहा नियमित अनुदान खात्यावर जमा करण्यात यावे, एकवीस हजार रुपयांचा असलेला उत्पन्न दाखल्याची मर्यादा रुपये एक लाखापर्यंत करण्यात यावी, संजय गांधी, इंदिरा गांधी व श्रावण बाळ योजना लाभार्थ्यांना दरमहा रुपये चार हजार अनुदान मिळावे, रेशन कार्डमधील नाव कमी करणे व नवीन नाव वाढवणे यासाठी हुपरी, रेंदाळ, साजणी या गावांमध्ये दोन दिवस कॅम्पचे आयोजन करण्यात यावे, या सर्वच लाभार्थ्यांना दरमहा नियमितपणे अनुदान मिळावे, संगायो लाभार्थ्यांना दरमहा मोफत रेशन धान्य मिळावे आदी मागण्या करण्यात आल्या. पर तहसीलदार सुनील शेरखाने यांनी निवेदन स्वीकारणे आंदोलकांना आश्वासित केले. प्रकाश मोरबाळे, विशाल साजणीकर, दगडू कांबळे, रमेश पाटील, वसीम जमादार, बाळासाहेब चौगुले, रंजना माळी, वसंत तांबे यांच्यासह ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.